संदर्भातली, कारण वेगवेगळ्या लोकप्रिय घोषणा, त्यांचा झालेला पाऊस यामुळे आता कर्जाचा बोजा राज्यावर दिवसेंदिवस वाढत चालल्याचं आता समोर येते आणि आकडेवारी जी समोर आली त्यानुसार वर्षाअखेरीस राज्याच्या डोक्यावरील कर्जाचा बोजा नऊ लाख कोटींपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. जून अखेरीस आठ लाख पंचावन्न हजार तीनशे सत्त्याण्णव कोटी रुपयांपर्यंत कर्ज पोहोचलं आणि वर्षाअखेरीस राज्य सरकारला कर्जावरील व्याज चौसष्ट हजार सहाशे एकोणसाठ कोटी रुपये इतकं द्यावं लागणार आहे. लाडकी बहीण योजनेसह इतर केलेल्या लोकप्रिय योजनांच्या घोषणेमुळे राज्यावरचा बोजा वाढतोय. त्यामुळे एकीकडे सर्वसामान्यांच्या कष्टाच्या रूप कर्ज रूप स्वरूपात भरलेला पैसा बोगस लाडक्या बहिणींच्या खात्यात जातोय, तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे पुन्हा एकदा घोषणांचा पाऊस पडेल आणि कर्जाचा ओझं आणखी वाढेल, हीच खरी चिंतेची बाब आहे. तर राज्य सरकारच्या तिजोरीवरील कर्जाचा बोजा कसा वाढत गेलाय ते बघूया. आकडेवारी आपल्या समोर आहे. दोन हजार बावीस तेवीस कर्जाची रक्कम जी आहे ती एकेचाळीस हजार सहाशे एकोणनव्वद कोटी रुपये होती. तेवीस चोवीस ला वाढली पंचेचाळीस हजार सहाशे बावन्न कोटी रुपये कर्ज झालं. दोन हजार चोवीस पंचवीस आकडा गेला चोपन्न हजार सहाशे सत्याऐंशी कोटींपर्यंत आणि वर्ष अखेर म्हणजे दोन हजार पंचवीस अखेरीस हाच आकडा आता चौसष्ट हजार सहाशे एकोणसाठ कोटी इतका वाढताना बघायला मिळू शकतो. तर कंत्राटदारांच्या फायद्यासाठी काढलेलं कर्ज आता फेडणार कोण असा सवाल uddhav thackeray सरकारला विचारलाय.
जेव्हा राज्यावरती हे कर्ज येतं याचा अर्थ राज्यातल्या प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरती हे कर्ज येतं. हे कसं फेडणार, कोण फेडणार, कधी फेडणार आणि कर्जातून आपण बाहेर पडल्यानंतर आपली प्रगती कधी करणार? कारण हे कर्ज काढून जर तुम्ही कॉन्ट्रॅक्टरच्या हितासाठी रस्त्याची कामं, पुलांची कामं, धरणाची कामं करत असाल तर त्याला मी काय विकास मानायला तयार नाही. एक हा कर्जबाजारीपणा कसा संपवायचा त्याच्यावरती आता अधिक लक्ष देणं हे गरजेचं आहे.
तर कर्जाच्या बोजावरून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये कसं घमासान रंगलंय आपण ते बघूया.
राज्याची आर्थिक दुरावस्था इतकी कधीच झाली नव्हती. आर्थिक शिस्त लावणारे ajit pawar याच्यावरती काही भाष्य करणार आहेत का? त्यांना आर्थिक शिस्तीची फार काळजी असते, पण स्वतःच्या लोकांना maharashtra लुटू द्यायचा हे धोरण आहे. मग devendra fadnavis यांचा असेल मुख्यमंत्री म्हणून, अर्थमंत्री म्हणून ajit pawar असतील, आणि दुसरं ते एक डाकू मानसिंग बसलेलेच आहेत अमित शहाच्या कृपेने. ती तर डाकू मानसिंगचीच टोळी आहे, चंबळ खोऱ्यातूनच बहुतेक आले आहेत ते इथे maharashtra लुटायला. काय होणार या maharashtra चं?
या maharashtra च्या पुढल्या पिढीचं.
विश्वप्रवक्ते sanjay rautांनी कमीत कमी अर्थविषयक या विषयावर तरी बोलू नये. आज त्यांनी असं म्हटलं की maharashtra चं राज्य हे कर्जबाजारी झालेलं आहे. आपल्या राज्याचा जो जीडीपी असतो त्याच्या पंचवीस टक्क्यांपर्यंत कर्ज घेणं हे सेफ आहे. आज आपला जीडीपी माननीय devendra fadnavis यांच्या नेतृत्वामध्ये हाफ ट्रिलियनच्या वर म्हणजे पन्नास लाख कोटीच्या वर गेलेला आहे. हो, आम्ही कर्ज काढणार, आम्ही कर्ज काढणार कारण आम्हाला कोस्टल रोड सारखे अजून प्रकल्प करायचे आहेत आणि maharashtra हा जो देशामध्ये नंबर वन आहे त्याला अजून पुढे न्यायचा आहे.
आता या कर्जाचं आपण पाहिलं तर आठ लाख एकोणचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर हजार कोटीचं कर्ज आत्ताच्या तारखेमध्ये आपल्या राज्यावर आहे. हे डबल इंजिनचं सरकार जे आहे, केंद्रातलं सरकार असो की राज्यातलं सरकार, विशेष करून maharashtra सारख्या राज्याला कर्जामध्ये डुबवण्यामध्ये महायुतीच्या सरकारचा मोठा सहभाग याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे.
हे वेलफेअर स्टेट आहे, हे जनतेचं राज्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेल्या आदर्शावर चालणारं राज्य आहे. त्यामुळे जनहितासाठी कायद्याअंतर्गत राहून अर्थसंकल्पाची चौकट सांभाळून कर्ज काढण्याचे निकष पाळून आम्ही जनसेवा करू, यात गैर काही नाही.